तर हाय गायस, नवीन व्लॉगमध्ये आपलं स्वागत असा. आणि रामनवमी जवळ येतात तर तयारी चालू असा इकडे, म्हणजे आमच्या देवळात चालू आहे. तर ती साफसफाई करतो जातो. सगळे जमले आहेत, कलर हा बरंच आजूबाजूची जरा साफसफाई आहे ती करूच्या. तर चला जाऊया देवळात, चला.
ऐसून घे, ऐसून घे, ऐसून घे.
जय महाकाली, जय भद्रकाली.
तकडे देखू
सगळ्यांका घे ना.
तो तो तकडे घेतले ना. हो ह्यो निळो तो घेतलाय ना तकडे.
हय मारू गो, ह्यो आकडे मारता ना लालू.
दुपारी. हे वड्डी जाता ह्याच्यातलो मार खाली खाली अर्ध मारून घेतो.
हय जा आधी काय रोशनो मारता थंय लालू पट्टो मारता ना, त्याच्या त्याच्या पाठोपाठ तो मारू गो.
झूम करून घेतो.
तो त्या साईडला.
चला रे, हागायला चला, हागायला. हम्म. काम कामकाज जोरदार, धार धार. वरच्या दाखवू, वरच्या दाखवू, वरच्या म्हणतो वरच्या दाखव म्हणता.
चल विजा फुल काम.
वरचो बाकी झालो, खालचो बहुतेक झालो.
अकडे लाल.
हे बघ. हा काय रे, ये ना आता माझ्या इथं. मेलो आता, मेलो. टाय टायमार भेटलो. टायमार भेटलो.
ए त्याची काढतो बघ.
बसलो अंत या बघा. अरे रडवले, माकडच झोपलो. चड्डी काढलं. तर मित्रांनो, कलरचं काम बहुतेक झालेलं आपलं. आता परत दुपारी जाऊची, थोडंसं काम बाकी हा. तर आपण करू जाऊचा. तर भेटा दुपारी. चला जरा आराम करूया, देवळात जातो जरासा बाहेर. तर देवळात जाऊन येतं हे मग वाईच काम करू बसा ऑफिसचं काम. शाळा पाठच्या आईला ही बालवाडी आमची, म्हणजे पाठच्या आईला मराठी शाळा, थंय आम्ही शिकलो. बघू शकता आता तरी सुधारली वाईच, पाठीपुढे वाढवलं नाही. पण पहिलेलं आहे पा पान बिळान मजा करे. आणि आता पण मजा केली नाही देवळाला, धुमाकूळ घातला नाही आता पण देवळाला. तर चला भेटा दुपारी परत. तर आता निघालंय देवळात जाऊ आहे, बघते जाऊन, कारण फ्रीजची जरा साईज नाही बघूच्या, तर त्यासाठी चाललंय. ते सिलेक्ट करून साईज मग एका सांगायची, मग त्यानुसार ते बे बोर्डाने फिट करूच्यात ना, त्याच्यासाठी चाललंय. तर चला बघूया जाऊन फ्रीज आधी, याऊया घरात जाऊन. चला.
तर आपला फ्रीजचा पण झालेला सगळा काढलं. हम्म तर सगळी माहिती भेटली आमका, तर जातो घरात. चला. तर फायनली घरात गेलो आपण. तर आता दाखवतो घरचं पण काम चालू आहे, तर घरातलं काम पण दाखवतोय. चला दाखवतोय.
काय करतो एवढं मोठं डोर ना. काय करतो? व्हिडिओ करतो,
गप्प रावली बरोबर.
व्हिडिओ करतो.
हम्म. काकाकडे काम करतो.
अशा प्रकारे काम चालू आहे.
हम्म. तर आतल्या साईडचं काम बहुतेक झालेलं आपला. आता आकडे दाखवतोय आमच्या आईचं.
बारीक बारीक काकांचो काढलो तो
काकांना घेतलं.
काकांका पहिलं घेऊ ना.
हम्म. काका तकडे
पहिले पहिले गाणी ते हे आता नवीन इल्लो आधी इल्लो त्याका पहिले घेऊ.
हो ना होते गेला ना.
हा बरोबर ना.
नवीन.
हा
किती झाला काम बाकी? हा हम्म कवळे लावची. बाकी बहुतेक झालेला प्लॅस्टर चालू आहे सध्या. हम्म पाऊस आता आमची मासे भाजता. जेवणात मासे मासा मासे बघू शकतास.
लाईट नाही आहे, लाईट गेलेली आहे.
लाईट गेली आहे. मासा भाज रहा है. तव एका साईडला आता दाबत तेल बाहेर आता.
थांब तो थांब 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 तवा करायला.
तवो नवीन घे आता तू.
हम्म. ते मस्त जाते आहे खास.
म्हणजे नाही तर माझ्या माहेरचा पलिता तवा.
नको बाई तवा.
आ सोडल्यान मस्त की त्यात काय मग त्यात कालचे मासे.
ते म्हणजे रात्री ते खाल्लंच नाही
हा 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 पिंक्या बघितलं आता मनात मासे वाचतो.
येते म्हणतात मला आता ते चार दिवसांनी ते थांबले.
पिंक्या बघ ही मासे वाजून जाता माका. हो तू इलास का मासे नाही येणार. पिंक्या गेला की आम्ही मासे नाही येणार.
सगळं प्रवास आहे असं वाटतं तुका, ऐसे लगता है क्या?
मस्त की सोडला आणि केला मासे.
जाऊन आता स्थिती आणता जाऊन घेऊन ये बाजारातून महिना माझ्या
हम्म. आता आता ऐकायचं ना, स्कूटी आणलं काय ऐकायचं नाही ना.
काय सांगता मग ऐकायचं नाही, मग मग धरून त्याला जाऊन
आमका भाव नाही येतो बारके आमका देत आणि आपण जाय. सांभाळा मला आता.
मामा मामा सांभाळ, मग
आता दोन आता दोन महिने सांभाळा मला का.
मामा सांभाळ,
हम्म.
मामा काय काम नाही ना, मामा सांभाळ.
मामा का काम धंदे नाही, सांभाळत राहा.
मामाचे केस मामाचे केस ते बघ चालते,
हम्म.
मामाचे केस
मासे भाजता थोडा जोक भाजायचा आता.
जेवायचं आहे. लाईट नाही तर काय होतं त्याला मासे.
दिसतात तसे पण. हा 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 सुगंधम.
सुगंध मातीचा.
आणि का सारा ना साराकडे
मच्छी मच्छी सार आहे,
मासे.
मच्छी कढी आहे ती.
हम्म.
आता साफसफाई करायला जायचं आहे रामनवमीला
हम्म.
देवळाजवळ.
तर हाय गाईज, वाजल्यात साडेसहा वाजल्यात. तर देवळात काय परत जावं भेटलं नाही, कारण जरा ऑफिसचं काम होता. तर पुढचं व्हिडिओ बनवलेलो नाही आणि बायकांची मेहफिल तुमका दाखवतली नाही, आणि सॉरी. तर पुढच्या पुढच्या नक्की दाखवेन. आता असं लांब नवी असतली तर तेव्हा दाखवेन व्हिडिओ. व्हिडिओ पूर्ण चांगलं बनेल. तर आजचा व्लॉग मी हे संपत आहे. Bye bye bye.